जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही जाहीर केलं की दिगंबर आगवणेची माझा संबंध तुटला, इथले फलटणचे सगळे पत्रकार या ठिकाणी साक्षीला. मी कारखान्यावर दोन तीन दिवसामध्ये बैठक घेऊन सांगितलं होतं की दिगंबर आगवणेला परत जवळ करणार नाही. त्याची कारण आहेत, जो माणूस स्वतःच्या आम्ही ताकदीने लढलो, पण जो पैशासाठी कॉम्प्रोमाइज स्वतःच्यासाठी झाला. स्वराज मी सगळ्यांचे आरोप वाचणार आहे, दिगंबर आगवणेंच्या विषयीच्या त्यांच्या पत्नीचे आरोप वाचणार आहे, नंदकुमार ननवरे यांच्या आत्महत्येच्या विषयी बोलणार आहे, मुकदमांच्या आरोपांच्या विषयी बोलणार आहे, तुमच्या आता ताईच्या आत्महत्येच्या विषयी बोलणार आहे, आणि याच्यानंतर पत्रकारांनी कुणी काय विचारलं तर त्यांच्याविषयी बोलणार आहे. स्वराज नागरिक पतसंस्थेच्या विषयी पहिला आरोप की दिगंबर आगवणे यांच्या विषयी त्यांच्या पत्नी त्या नेहमी बोलतात, महिला असल्यामुळे आपण त्यांचा सन्मान ठेवतो आणि मी यापुढेही ठेवत राहणार. माझ्या माझी एक ऑडिओ क्लिप फिरते, ती तीन तीन वर्षापूर्वीची ऑडिओ क्लिप आहे, दोन ते तीन वर्षापूर्वीची, एक सुद्धा शब्द चुकीचा गेलाय का? ते ऑडिओ क्लिप मध्ये सुद्धा त्यांनी तोडून मोडून वापरली, जेवढं पाहिजे तेवढंच दाखवलंय. मी काय म्हणणं होतं ते दाखवलं नाही, पण त्या माझ्या भगिनीला माहिती नाही की माझ्याकडे पण त्याची क्लिप आहे, ती मी पूर्णपणे आज ऐकवणार आहे. दिगंबर आगवणे यांनी आपण स्वराज पतसंस्थेमधून त्यांना एक कोटी रुपयाचं कर्ज दिलं होतं. साठ सत्तर लाख रुपये त्यांनी फेडल्यानंतर जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही जाहीर केलं की दिगंबर आगवणेची माझा संबंध तुटला, इथले फलटणचे सगळे पत्रकार या ठिकाणी साक्षीला. मी कारखान्यावर दोन तीन दिवसामध्ये बैठक घेऊन सांगितलं होतं की दिगंबर आगवणेला परत जवळ करणार नाही. त्याची कारण आहेत, जो माणूस स्वतःच्या आम्ही ताकदीने लढलो, पण जो पैशासाठी कॉम्प्रोमाइज स्वतःच्यासाठी झाला म्हणून त्याच्यासाठी आम्ही तिथनं आम्ही जाहीर केलं. दरम्यानच्या काळामध्ये नंतरच्या काळामध्ये त्याला स्वराज पतसंस्थे मधून जे कर्ज दिलं होतं त्याच्या हप्त्यासाठी जेव्हा कर्मचारी तिथे गेले, आज भरतो उद्या भरतो, नंतरच्या काळामध्ये त्यांची गरमी वाढायला लागली आणि गरमी वाढायला लागून त्यांनी अॅट्रॉसिटी लावतो, शिव्या द्यायला चालू केली. तेव्हा तेव्हाची ही त्यांनी त्यानंतर आपल्या तक्रारीनंतर त्यांनी एक तक्रार एस पी साहेब यांच्याकडे दाखल केली. त्याच्यामध्ये म्हणतायत माझे वडील नामदेव आगवणे यांच्यावर दोनशे सव्वीस कोटी रुपये कर्ज काढले, कोणाच्या सातबारावर कर्ज काढलं नव्हतं, दोनशे सव्वीस कोटी रुपये हे साखर कारखान्यावर कर्ज काढलं होतं. साखर कारखान्याची मालमत्ता आणि माझी मालमत्ता तारण दिली होती. दिगंबरचे माझे संबंध होते, त्यामुळं त्यांच्या वडिलांची आणि बाकीच्यांची साखरवाडीतली मालमत्ता सह तारण दिली होती आणि ती ती काढून पण दिली होती त्यांना. पण काढून द्यायच्या आतच एकाच ठिकाणी तीन बँकेचे बोजे त्यांनी चढवले आणि तिथून पुढे आमचा वाद चालू झाला.
पुढं ranjitsinh naik nimbalkar यांनी दोन हजार तेरा मध्ये ranjitsinh naik nimbalkar चेअरमन यांच्या पत्नी त्यांची पत्नी जिजामाला नाईक निंबाळकर यांना निवडणूक लढवायची असल्यामुळे सन दोन हजार तेरा मध्ये कर्ज काढले आणि आर्थिक वर्षामध्ये त्यांनी पतसंस्था सुरवडीमध्ये त्या जमिनीचा वाद चालू असल्यामुळे माझ्यावर बोजा दिसण्यासाठी बोजा चढवला. ranjitsinh nimbalkar यांनी ती गहाण ठेवून एक कोटी रुपयाचे कर्ज घेतले. त्या प्रकरणात माझ्या सह्या घेतल्या आणि कारखान्याने एकोणसाठ लाख रुपये परस्पर भरले. सदर कर्ज प्रकरणात माझ्या सह्या असल्यामुळे ranjitsinh naik nimbalkar पतसंस्थेने एकशे अडतीस ऍक्ट प्रमाणे दावा दाखल केलेला आहे. तक्रार दावा दाखल केल्यानंतर आहे. पण ह्यात ते आगवणे काय म्हणतात की दोन हजार तेरा मध्ये पंचायत समितीची निवडणूक लढवायचं असल्यामुळे ते कर्ज काढून मी त्यांना दिले. मी माहिती त्यावेळेस घेतली की मला कर्ज दुसऱ्याचं कर्ज काढून निवडणूक कधी लढवायला लागते, कारण आज सुद्धा महाराष्ट्रामधला सर्वाधिक जास्त टॅक्स भरणारा खासदार म्हणून मी होतो. तरी सुद्धा तरी सुद्धा मी पंचायत समितीतनं दाखला घेतला. काय दाखला? ही दिगंबरची तक्रार आहे की मी कर्ज काढलं आणि त्यांनाच दिलं पंचायत समितीच्या इलेक्शनला. पंचायत समितीने दाखला दिला की दोन चौदा तीन दोन हजार बारा साली निवडणूक झाली, त्या पंचायत समितीच्या सदस्य झाल्या होत्या. मग दोन हजार तेरा साली कुठनं निवडणूक काढली दिगंबरनी हे कोणाला कळलं नाही, पण फ्रॉड. त्याच्यानंतर हे त्याचे त्याच्या पत्नी जे म्हणते ना आम्ही कर्ज काढलं नाही, आमचं हे झालं, हे दिगंबरच्या सह्याचे सगळे नमुने अर्ज पुढे चला. त्याला थकबाकी भरण्याविषयीचं दिलेलं नोटीस, थकबाकी भरण्याविषयीचे दिलेलं नोटीस त्याचे जामीनदारांना. त्यानंतर दिगंबर आगवणेंनी आम्हाला पतसंस्थेला परत उत्तर दिलं की दिगंबर आगवणे जे हेडलाईन डार्क केलेले तेच इथे घेतलंय. दिगंबर रोहिदास आगवणे उत्तर आणि कळवित आपल्या मार्फत पंधरा जून दोन हजार एकवीस मध्ये कर्ज वसुलीचे नोटीस मिळाले. नोटीसीमुळे मला एक कोटी रुपये रक्कम घेतल्याचे नमूद केले. कर्ज रक्कम अठ्ठावन्न लाख रुपये व त्यावर व्याज शेहेचाळीस लाख ही मागणी केली. मी वास्तविक सेवा पतसंस्थेकडून वरती नमूद केलेले कर्ज घेतले नव्हते. सादरची रक्कम माझ्या कोणत्याही खात्यावर जमा झाली नव्हती. आप-, आपल्या नागरी पतसंस्था मार्फत जमा झालेली नाही, त्यामुळे मी नागरी पतसंस्था कर्ज स्वीकारण्याचा संभवच प्रश्नच येत नाही.